लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून, लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून,
लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून, लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून.
बाबा दुसऱ्यांच्या मुलीची लग्न झाले गावात या जरा फिरोने, दुसऱ्यांच्या मुलीची लग्न झाले गावात या जरा फिरोने, लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून, लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून,
लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून, लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून.
लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून, लग्न करा मन लावून बाबा माझे, लग्न करा मन लावून. बाबा
अरे वा वा, तुम्ही काही काही गज करू नका, तुमच्या लग्नात काहीही कमी पडणार नाही, कारण हा तुम्ही एकुलती एक आहात.
हा,
हा राजवाडा तुमच्या नावावर आहे.
पण बाबा बरोबर आहे
आमचे अलकुडचे बोरे नारायण बोरे यांनी मला 100 रुपये दिले आणि तसेच फंटू झुरे यांनी 100 रुपये लंकाला दिलेले आहेत.
हो.
बाबा.
आम्ही त्यांचे आभारी आहोत.
ताई साहेब, हे लग्न मोठं करायचं आहे का नाही?
काय?
अरे
हो हो हो.
अरे महाराज, आपण ताईच्या लग्नात भेंडा आणायचा,
मोठं म्हणजे एकदम मोठं करायचं. काय रे,
ए अरे बँड
काय
बँड आणायचा.
भेट का?
आहो बाबा, माझं महत्वाचं ऐकून घ्या तुम्ही.
पण आता काय
मला लग्न करायचंय पण एका अटीवर.
अरे आता आट कसली?
सांगू तुम्हाला, ज्या पुरुषाचं सुवर्णाची काय आहे त्याच्याशीच मी लग्न करणार, नाही तर मी लग्न करणार नाही.
पारेकरी
हा
ताईसाहेब, तुम्ही बोलला हे बरोबर आहे, पण ह्या जगात ह्या सृष्टीत कुठं तुम्हाला तसला पुरुष दिसला आहे का?
मग ते मला सांगायचं नाही.
अहो
जे जे सुवर्णाची काय आहे तिच्याशीच मी लग्न करणार, नाहीतर मी लग्न करणार नाही.
ऐका,
मग लगीन नव नव मग त्यापेक्षा लगीन करत नाही म्हणा की हो.
का हवालदार?
हे आड
काय तर
अरे बरोबर आहे.
येड घ्यायचं काय काम आहे का?
आता किती जणांचं आपण बघितलं, कुणाचं काळं गोरं दोनच कलर आहे.
काय काय नालायक म्हणजे काही बडबड.
सुवर्णाचे काय कुठलं मिळायचे, काय अवघड आहे हो.
थांबा महाराज, मी मला बघा गरीबाला बोलाय दोन शब्द देता का?
अरे पण जरा विचार करण्याची गोष्ट आहे ना.
एक दोन चान्स मला देता का? एक दोन शब्द बोलायचा.
बोल बोल.
काय इकडे माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका.
बोल. नाही नाही बोल, म्हणजे काय असं, म्हणजे जसं मला पटेल असं बोल.
हा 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 तेच म्हणतोय मी.
हा हा बोल.
आता तुम्ही म्हणताय जा नवरा मुलगा सुवर्णाचे काय असावे, बरं मला सांगा त्या नवऱ्या मुलग्याचा कोणता कोणता पार्ट सुवर्णाचा असावा?
बरोबर.
हे सांगायला सांगितलंय का तुला? हे सांगायला सांगितलंय का?
नाही त्याचं बी बरोबर एका दृष्टीनं. एवढ्या सोन्याचा माणूस कुठे जन्मला कसा काय अवघड आहे.
पूर्ण पाहिजे.
म्हणजे तुमच्या आत आहे सुवर्णाचा.
माझी आट आहे ती मला काही सांगायचं नाही.
मी जातो, मी जातो
तुम्ही आताच्या आता जायचं आणि तसलाच नवरा मुलगा मला हुडकून घेऊन यायचा.
किती बी मला फिरायला लागू दे, देशोदेशी फिरतो.
हा
पहिल्यांदा जातो अरबस्तान,
हा बर, पुढं
बर अरे
तिथं जर नाही मिळाला
तिथं जर नाही मिळाला तर
तिथं नाही मिळालं तर, आणि तिथं नाही मिळालं तर, तिथं नाही मिळालं तर.
तुर्कस्तान, पाकिस्तान, शेवटाला मांगिस्तान. तिथल्याशिवाय आपल्या मुलीला नाही नवरा.
मांगिस्तान जायचा ना आलाय तुझ्या धरूचे ना. थांबा जरा ताई, माझे एवढे मिटवून घेतो. फंटू झरे अलकुड यांच्याकडून रुबाब आणि गोरख यांना 50-50 रुपये दिलेत. ताय वरचं इशेष तुम्ही त्याच्या अर्धे अर्धे पिऊन येतो.
बर बाबा, बघा मी तुम्हाला सांगितलं आहे.
ठीक आहे, प्रयत्न करून पाहूया.
हा येते मी.
ए पारेकरी या, आपण या.
तुम्ही लय अवघड करायला लागला.
का रे?
मुलगी एकुलती काय म्हणताय, लग्न तर करायला कशाला गडबड, पोरीचं लगीन करायला गडबड करायला लागलाय.
हो, काय झालं रे? अरे मग काय केलं पाहिजे?
मुलीचं लगेच लगीन करू नका, एखादं मुलबाळ होऊ दे की.
अरे मग काय करू?
तिच्या पाठीवर तुम्हाला घरात करमल का? त्या पोरीच्या पाठीवर म्हणतोय.
आमची मंडळी स्वर्गवासी झाली आहे.
अरे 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 असं झाले
हो, तेव्हा आता आम्हाला मूल होत नाहीये. मी काय म्हणतोय, जे ताई साहेबांनी जे सांगितले, ज्याची सुवर्णाची काय आहे तसला मुलगा आणून त्याचं लग्न करायचं.
काय? हो ते काय आता आम्ही बघायला जातो दोघं.
आम्ही दोघ जण जातो.
असं ना, कुठंही भेटू द्या, कसलाही असू द्या, आंधळा पांगळा, पण त्याची काया सुवर्णाची पाहिजे.
होय रे सुवर्ण तसा माणूस एखादा नसला तर आपण त्याला टोपण करून घातलं तर
सोन्याचं बळ नाही मिळाला तर नाही जमणार ते. टोपान निघून जाते मग उगदे तसंच. हा
नालायक कुठलं.
पुढे या.
चालतंय, आम्ही बघतो कुठून मिळत.
तुम्हाला ताकीद, जर आगाऊपणा केला
नाही नाही, आम्ही काय बोलत नाही.
याला काय म्हणतात?
अरा रा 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 रा, हे जर लय भ्याय राव. बघ रे काय आहे.
जोडीदार, ह्याला हिंदीमध्ये गांडूळ म्हणतात, मराठीमध्ये याला धामण म्हणतात बाबा.
हो हो
कालच पकडला, कवठे मंकाळमध्ये निघाला होता, महाराष्ट्र बँकेत चालला होता, पैशाच्या गल्ल्यामध्ये चालला होता.
हो
असा धरला, त्याचा दात काढला.
हो,
हा काय माणसाला चावत नसतो दादा, असा गाई गुराच्या पायाला असा तिडा देतो, त्याचा नुसता असा दूध पितो.
नाही नाही,
दूध पिऊन साला हा कातीला आला, हा मस्तीला आला.
मी मस्ती लावतो. हा कुठला आहे? कुठला आहे हा? गारुड आहे का?
अराव तुम्ही असलं धावताय ती भेटय आणि त्याला बोल बाबू
ए बंगाली बाबू, बंगाली बाबू, असा तो उठ, असा तिथनं उठ, त्याच्या झटकेमध्ये घुस.
उठतो
असा धरला. आता एक हंटर मारला बोललो नाही, दोन हंटर मारला बोललो नाही.
नाही बोलला, नाही बोलला,
बावडीकर दादा तिसऱ्यांदा हंटर जर मारला, माझे लवडे मारी जादू मारून आडवाच करतो.
मारला.
हे काय?
आराव ही तुम्ही असं धावलं, ही लांबड्यावानी दिसतंय.
मग
मग ती साप करण्याची भाषा बोलते.
अरे मी हे काय दाखवलं? हा राजदंड दाखवला, याच्याशी गाठ आहे म्हटलं.
हे लांबड्यावानी दिसतंय की नाही बघा की. हे धावू नका.
नालायक कुठले, जावा कामाला लागा.
ए जातो आम्ही, चल.
आता पुन्हा मारले माझे लवडे मारी.
सूर्यास्त झालेला आहे, अंधार पडत चालला. हे शहर आहे, ही धर्मशाळा दिसते. या ठिकाणी आपण विश्रांती घ्यावी, नंतर आपण सकाळी उठल्याच्या नंतर पुढच्या मार्गाला लागावं म्हणजे झालं. आपण या ठिकाणी थांबावं म्हणजे झालं.
विषय झालाय सुवर्णाचा काय असलेला माणूस कुठं असेल तर पकडून घेऊन या.
काय हायला सुवर्णाचं त्याचं असेल का सगळं नव अंग ही
सगळं असेल पण ती नसणार बघ.
लगा मेन त्यांना ती तर पाहिजे.
आपणाला काय घेणे.
तर काय येणार छेव कुत्र्या कान उभं बघूया.
चल कोण गावते का बघूया.
हायला माझ्या डोळ्यात काय मोतीबिंदू फिरले का काय रे?
यायला डोळं चमकते का रे?
आला का ह्यो खाऊन्या चमकाय लागलाय.
अरे पिवळं दिसतंय हिला का सोन्याहून दिसतंय.
माणसापैकी तर आहे काही. ए बहुतेक तिथं बी चमकतंय सोनं आहे,
त्यातनं आत न दिसलं का तुला ती? हा
सगळीकडे आहे लागा.
जाऊया त्याला धर, त्याला घेऊन जाऊया. ए कोण आहे रे?
अहो पण मी काय केले, मला का मारायला लागलाय?
एक शब्द बोल नकोस. इकडे इकडे. जन्मल्यापासून आपल्याला कोण बेहलं नाही, ह्याला हानत नेऊया. पुढे
दरबाराकडे घेऊन जाऊया.
अहो पण मला का मारायला लागलाय, मला कुठं घेऊन चाललाय?
चल तुला सांगतो, चल आमच्या संग.
तो चाल, काम आहे तुझ्याकडे, चाल.
महाराज,
ओ महाराज,
महाराज,
युवराला द्याला पकडून गेली दरबारात घेऊन.
मला इकडे का आणलंय, इथं कशासाठी आणलंय पकडून तुम्ही?
तुला बायको द्यायची आहे.
तुमची
माझी बायको घेईन मी परडी घेऊन जताला जातो.
कुणाची?
फार हेला बायको दिल्यावर हे असू दे, एक फायदा तर होईल.
लगा हे बघ, ह्यालाच म्हणते ते. काय रे,
द्याजा अर्धलीनं
अर्धनीने दिली असती काय देतो तुझी भलेच मला दिल्या ने जा.
ना आलाय का पण
ए
आर तुला बायको द्यायची आहे म्हणजे इथं लग्न करून द्यायचं आहे.
माझं?
हा
लगा देवाला द्यायला आणि बुळ गेलं उसात.
पुन्हा उसातनं बाहेर येईल कधी?
हो महाराज
महाराज, अहो सुवर्णाची काय असलेला माणूस घेऊन आलोय,
आलाय, घेऊन आलोय आम्ही.
हा आराम करू. माझी काय चेष्टा करता काय?
त्याच्या पुढे गेल काय?
माझी थट्टा करता माझी?
अहो डोळं चमकते तर बघा.
हा रसिकांना सूचना आहे, रस्त्याकडे ज्यांनी गाड्या लावल्या त्या गाड्या काढा, ट्रॉफिक जाम व्हायला लागलंय. ज्याच्या गाड्या आहेत त्या रस्त्याकडच्या गाड्या काढा.
कुठं आहे, कुठं आहे मुलगा तो?
हो काय समोर, हो काय बघा.
अरे अरे अरे
अहो आम्ही त्याला हळदीनं पिवळा करून आणला नाही, ते सुवर्णाचाच आहे.
अरे मला कळतंय ना,
हा
अरे कळतंय ना मला.
बर का, हो का?
अरे हा मुलगा सापडला कुठं?
हा
आता एक करा,
काय
काय करूया,
याला काही बोल नका,
नाही नाही
काय बोलाय ना?
ताईसाहेबाला बोलवा.
बोलू का?
हा हा
आलं म्हणजे ताईसाहेब आली म्हटलं की डायरेक्ट विवाह करून द्यायचा.
चालते. हा अहो आलो की,
या या या
कधी आला, कधी आला, कधी आला?
आलं तुमचं कॅटमॅट घेऊन आलो की.
काय कॅटमॅट म्हणजे?
कॅटमॅट.
तुम्हाला गंठन मिळतंय, गंठन.
कसलं घंटा?
जरा सुधीर बोला ना.
लग्न होत आहे, लग्न
अरे काय असं मला कळलं असं बोला.
तुम्ही केलेले आट पूर्ण झाली, लग्न होत आहे. सुवर्णाचे काय असलेला माणूस घेऊन आलोय.
काय सांगतोस?
ओ
हा लबाड बोलायला काय आम्ही दोघं एका लवड्या जावी.
मिळाला?
अरे तुझ्या आईचा नालायक, तुझ्या आपल्या घरातच सगळं घुसवून कसा घेतोयस?
मिळालं का?
आलो घेऊन आलोय.
हा हा, आहे चांगलं चांगलं.
आता एक नंबर झाल्या. होय होय, आता चैनीच आहे तुमच्या.
अरे गिरी ताईसाहेब, तुमची इच्छा पूर्ण झाली आहे.
हा हो.
आता त्यांना काही न विचारता, तुम्हाला काही न विचारता इथं तुमचा गंधर्व पद्धतीने विवाह करून देतो.
काय पुन्हा आमच्यावर शब्द ठेवू नका.
का
सुवर्णाची काय आहे प्रत्यक्ष डोळ्यानं बघितलंय, आम्ही तिघांनी बघितलंय.
बघू ना.
फक्त मेन काय आम्ही तपासलं नाही.
अहो आम्ही एक शब्द तर बोललोय का?
एवढा पॉइंट भेटला पाहिजे तुम्हाला.
तसं नाही.
ते बघायचं तुमची जबाबदारी आहे.
नाही नाही, माझ्या जोडीदाराचं आहे बघा, त्याच्यावर रागाला येऊ नका, त्याच्यावर रागाला येऊ नका.
का?
ती जर आम्ही बघायला गेलो तर आमची बुबळ बाहेर पडलीच म्हण. आम्ही ती पाव थांबा काय.
काय झाले? काय झाले? काय आम्ही भेटतय हो, हाणू नका, ती भेटतय. अहो ती काय तुमची तुम्ही म्हणजे कसं होतंय, आम्ही काय एवढा अवयव बघत बसलोय का?
अरे तसं नाही, असं अभद्र काय तर बोलू नका ना.
तेवघात आहे सुवर्णाची काय आहे, लवकर लगीन आवरा, ह्यो बी जाईल.
बरोबर.
हा ए अरे काय तू का उभा राहा इथं, उभा राहा.
बोला त्यासने लावलं.
छाट शिरा लंद धरा, नंद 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 धरा, तांदूळ टाका.
हे तसलं काही सुद्धा नको, मी लग्न लावून देतो.
हा गंधर्व पद्धती
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही शांत बसा,
नाही
अहो तसं
तोंड मिटा.
बरोबर आहे रे. लग्नात लेट होतोय, पूजा पूजा आली, देव देव आले, ती
ए बघा असं कसं धरता झालं येईल
अरे राहू दे, अरे राहू दे ना, तुम्ही गप्प बसा.
मग तुला काय म्हणायचंय? काय म्हणायचं तुम्हाला?
अरे गप्प बसा ना रे.
काय म्हणायचंय नेमका?
काय? आपला देव देव करणं गरजेचं आहे, असं नका करू.
देव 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 कशाचा?
अहो देव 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 म्हणजे 5 परड्या भरून घ्या अगोदर.
नाही केलं पाहिजे.
अरे तुम्ही जरा शांत बसा. या, तुम्ही कोण आहात, कुठले आहात, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. तेव्हा ही माझी मुलगी आहे आणि तुम्ही तुमचा इथंच गंधर्व पद्धतीने विवाह करून देतो.
काय आपली इच्छा आहे म्हटला, माझा विवाह करून देणार आहात?
तुमची काय इच्छा आहे?
माझी काही इच्छा नाही.
नाही ना पारेकरी, त्यांची काही इच्छा नाही म्हणे,
हो
इच्छा त्यांची काय, त्यांच्या इच्छेप्रमाणे आता झालंय काम. आज रातातच गडी कामाला लागतोय संसाराला.
असं ना?
संसार
पण मला एक म्हणायचं आहे, ही जी तुमची सुवर्णाची काय आहे ही ओरिजिनल आहे की थोडी काही बनावट आहे?
बोला.
ते खस म्हणायचा दगड आणू घासून बघूया, घासून बघूया की
ही माझी सुवर्णाची काया ओरिजिनल आहे, खरी आहे.
खरी आहे ना?
हो,
ठीक आहे,
ना ना बरोबर आहे, आता बी तसं आहे ना.
तुला जर बघायचं असेल तर माझ्या बरोबर चल, तुला दाखवतो मी.
ठीक आहे. पारेकरी, हा आपल्या तिघाच्या समक्ष यांचा गंधर्व पद्धतीने विवाह लावून देतो.
उदय
हरामखोर कुठला.
काय बोलतोस रे?
मंगलाष्टका म्हणायचं ती उद उदच म्हणायला लागली ती, त्याला कळत नाही.
आता तुमचा विवाह झालेला आहे, तेव्हा आता तुम्ही दोघं पुढचा परपंच कसा करायचा कसं नाही हे दोघं विचार करा. आम्ही आहे आमच्या
या तुम्ही बाबा.
जाऊ आम्ही बी. आपण
दोन माणसं एकांतात असल्यानंतर तिसऱ्या माणसाचं काय काम आहे का?
लग्नात ह्यांच्या घराला आला ना येर, आपणा दोघाला आलाय.
बरं तुम्ही जावा ना, जावा
पहारेकरी.
चल, आपल्याला हे काय बघवते, चल.
प्रकाश भोसले नागेवाडी यांनी दोघाला 50-50 रुपये दिलेत. आता झालंय तुमचं सरळ आपलं
या तुम्ही आता.
देवदेव करताय का?
अरे जावा ना आता.
आता नाही दमने काय जा, आता रान मोकळं झालं.
हवलदार, दोन माणसं एकांतात असल्यानंतर तिसऱ्या माणसाचं काय काम आहे का रे?
आला का हे बी खोटा उपसला, चल.
चला फिरून पडला बघ ह्यो बी.
का हो धनी?
बोला.
चला, तुमची जेवणाची भोजनाची तयारी केली मी, चला आत.
काय हरकत नाही, परंतु आपला विवाह लावून दिला, पण याच्या अगोदर माझं नाव विचारलं नाही महाराजांनी, किंवा तुमचंही नाव मला सांगितलं नाही.
हा. हो. माझं नाव?
हां, माझं नाव सूर्यकांत आहे.
माझं नाव लक्ष्मी आहे.
अरे वा, फार सुंदर नाव आहे. काय हरकत नाही, भोजन मी करेन, परंतु आमच्या घराण्याची एक अट आहे.
बोला.
विवाह झाल्याच्या नंतर प्रथम शिकारीला जायचं.
शिकारीला जायचं?
हो, आणि मोठ्या प्राण्याची शिकार करायची आणि मगच संसाराला लागायचं, म्हणजे सुहागरात करायची, अशी आमच्या घराण्याची परंपरा आहे.
आणि अरे हवालदार, अरे ही काय झालं बघ. आई काय म्हणतात?
काय झालं गडी, काय मनावर घेना काय?
काय म्हणावं घ्यायचं?
मनाव काय घ्यायचं?
काय झालं काय तुम्ही आम्हाला का वरडून हाक मारली?
मनाव काय घ्यायचं?
अहो दोघं एकांत असताना आम्हाला कशाला बोलू?
अरे मी काय ऐका ना, महाराज म्हणतात लग्न झालं पण संसाराला आताच लागायचं नाही.
काय झाले? हा,
मग
हे आडपडदा आहे, संसाराला लागायचं नाही म्हणजे तीच कारण आहे,
तीच काय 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 कारण आहे?
थांबा थांबा, काय
तीच ना.
ती काय कारण आहे?
काय म्हणजे काय म्हणतात काय ऐकून घे की रे.
अहो ती काय म्हणतात बोल, ऐका त्यांचं.
काय झालं? सोन्यासारखी बायको आहे या,
अरे बाबानो, आमच्या घराण्याची परंपरा आहे.
तुम्ही लूज का पडलाय?
मी लोज पडलोय का आवडलोय ही माझ्याबरोबर जंगलामध्ये चल, तुला सगळं काय व्यवस्थित समजावून सांगतो.
आणि मग मला तिथं नेऊन तसं धावण्यापेक्षा हिथं करा येणार तुम्हाला.
म्हणून मी सांगतोय, आमच्या घरी विवाह झाल्याच्या नंतर सुहागरात करण्यापूर्वी, काय संसार सुरू करण्यापूर्वी प्रथम शिकारीला जायचं, मोठ्यातल्या मोठ्या प्राण्याची शिकार करायची आणि नंतरच संसाराला सुरुवात करायची.
अहो त्यांचा नियम आहे म्हणून.
आता कळलंय मला.
हो
ए थांब, आहेत ताय साहेब.
बरोबर असू द्या.
बर, या भागातल्या जंगलची माहिती मला नाही, ती माहिती तुम्ही मला सांगा.
हे बघा,
म्हणजे कोणत्या दिशेला शिकारीला जायचं?
महाराजांचं बरोबर आहे.
हा.
काय झालंय त्यांचं म्हणणं काय, लग्न झाल्यानंतर शिकार केल्याशिवाय ते संसाराला लागत नाही म्हणतात.
हा,
त्यांचं सुद्धा एका दृष्टिकोनातनं बरोबर आहे.
कसं काय?
दुसरं काय नाही, घोरपडीचं मटण खाल्लं की कमरत न्याट येतं.
काय नालाय का
लाज वाटते का नाही बोलाय तुला? ए, हरामखोरा.
कमरत नेट यासाठी खाते ती बरं.
अहो संसाराला लागायचं म्हणल्यावर ना काम धंदा झाला पाहिजे का नाही?
अरे हे त्यासनी इथलं काही माहिती नाही.
काय अवघड आहे.
हा
कुठल्या दिशेला शिकारीला जायचं हे तेवढं सांगा.
कोण?
आता कायम आपण कायम गेलं तर उत्तर दिशेला जायला पाहिजे.
हा, सांगा त्यासनी.
मी नाही बाबा जात.
तुम्ही शिकारीला जाणार आहे ना?
मी जाणार आहे, पण कोणत्या दिशेला जावं?
पूर्वेला, पश्चिमेला आणि दक्षिणेला जाऊ नका.
मग
गेला तर शिकारीला उत्तरेला जावा, कारण का आम्ही कायम तिकडे जातोय.
काय हरकत नाही, मी शिकारीसाठी जातोय, पण तुमचं पाठीमाग लक्ष असू द्या.
बर,
अहो आम्ही इथंच आहे.
आम्ही लक्ष ठेवतो. तुम्ही जंगलातली शिकार करा आणि पुन्हा घरातली शिकार करा या. हो, घरातला संसार करा या. जावा जावा शिकारीला जावा.
येऊ का मी?